सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.
बोला.
सार्वजनिक गणेश उत्सव बुंदेलपूरा तालीम संघ. आम्ही 103 वर्ष पुराण आमचं हे मंडळ येते. तर आम्ही यावर्षी देखावा केला होता गौरक्ष. मागच्या वर्षी आम्ही केलं होतं भव्य देखावा केदारनाथ. पण आम्ही दरवर्षी लाटी, आगीचे गोळे हे करून आम्ही उत्सव साजरा करतो.
व्यायामशाळेला 103 वर्षे पूर्ण झालेले आहे आणि महत्त्वाचे म्हणजे बुंदेलपुरा व्यायामशाळेतर्फे 103 वर्षापासून गणेशोत्सवाचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षापूर्वी बुंदेलपुरा व्यायामशाळेतर्फे महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, तात्या टोपे, झाशीची राणी यांचे देखावा साजरा करण्यात येत होता. परंतु अनेक वर्षापासून या ठिकाणी धाडसाचे खेळ म्हणजे आगीचे गोळे चालविणे, आगीचे लाट्या काट्या फिरविणे असे अनेक प्रकारे या ठिकाणी धाडसीचे खेळ नागरिकांना दाखविण्यात आलेले. नागरिकही मोठ्या उत्साहाने हा सण हा बुंदेलपुरा व्यायामशाळेचे गणेश उत्सवाची वाट पाहतात. अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. असेच या प्रकारे अनेक धाडसाचे खेळही दाखविण्यात येते. तसेच बुंदेलपुरा व्यायामशाळेतर्फे अनेक वर्षापासून रक्तदान शिबिरही घेण्यात येत आहे. असे अनेक लोकोपयोगी कार्यक्रमही बुंदेलपुरा व्यायामशाळेतर्फे साकारण्यात आलेले आहे. आणि आज गणेशोत्सवाची मोठ्या प्रमाणात मिरवणूकही काढण्यात आली असून या ठिकाणी हजारो युवक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.